नमस्कार, मी किरण भिकन भुजबळ एक कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे "आता आपण मेलोय" आणि कवी आहेत कवी भरत दौंडकर. आता आपण मेलोय, कुणीच हाक मारत नाही. हाक मारली तरी ती ऐकू येत नाही. आपण हाक मारली तरी ती कुणालाच ऐकू जात नाही. हा कुठला हंगाम चालू आहे जो आपलेच किडे खात आहे? माती आहे पण त्यात ह्युमस नाही. माणसं आहेत पण त्यात मांस नाही. मातीवर कोसळताना ती किंचाळत नाही. गाभण आभाळ बाळूत्यावर उतरत नाही. गाभण आभाळ बाळूत्यावर उतरत नाही. आभाळावर कोसळावं तर ते आपलं राहत नाही. आभाळावर कोसळावं तर ते आपलं राहिलं नाही. आपण मेलोय मित्रांनो, आपण मेलोय मित्रांनो. एक गिधाड आपण जिवंत असताना आपल्याला कसं काय मारू शकतं? एक गिधाड आपण जिवंत असताना आपल्याला कसं काय मारू शकतं? गारवा आपला, जारवा आपला, तरीही मुळं नसलेली कुंडीतली झाडं मिजास करतात. मुळं नसलेली कुंडीतली झाडं मिजास करतात. मातीला शिंग फुटतात, ती केव्हाही उंडारू होऊ शकते, याचा इतिहास माहीत नाही का त्यांना? हाकांनाही एक चव असते, हाकांनाही एक सवय असते. सगळं बेचव करताय. सावधान! बळी उठतोय पाताळातून. सावधान! बळी उठतोय पाताळातून. सावधान. ही कविता होती भरत दौंडकर यांची.